कहाणी बुधबृहस्पतीची. ऐका बुधबृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला सात मुलगे होते. सात सुना होत्या. त्यांच्या घरी रोज एक मामाभाचे भिक्षेस जात. राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं. त्यांचे हात रिकामे झाले. मामाभाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झाले. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला, होतं तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणू नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना सांगू लागली, आम्ही संपन्न असता धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारखे होऊ असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावणमासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुली काढावी. संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावे. त्याची मनोभावे पूजा करावी. अतिथीचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवीत आहे. मी चांदीच्या भांड्यात तूप वाढते आहे. ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला? तिचा नवरा प्रवासाला गेला होता. त्या नगराचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेतदान करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात माळ घा माळ घालील त्याला राज्याभिषेक त्याचा राज्याभिषेक होईल अशी दवंडी पेटवली. हत्तीणीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरली. पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे दोनदा झालं. पुढं त्यालाच रा राज्याभिषेक केला. नंतर त्यानं आपल्या माणसाची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं, मोठ्या ताला मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथं त्यांची माणसे आली. राजाने आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतिवाराच्या व्रताची व स्व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचा थाट केला. हिच्या हातात चांदीचं भांडं दिलं. तूप वाढ सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. ते जावांनी पाहिलं. त्यांचा सन्मान केला. मुलंबाळं झाली. दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आले. जशी त्यांच्यावर बुधबृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.